जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. सध्या मी रामटेकमध्ये आहे आणि रामटेकमध्ये बहुजन सत्ताधिकार महासभा ही वंचित बहुजन आघाडीची महासभा या ठिकाणी होत आहे. थोड्या वेळातच बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे. लोकांची गर्दी होत आहे. माझ्यासोबत जे माजी जिल्हाध्यक्ष आहे वंचित बहुजन पार्टीचे नागपूर जिल्हा अध्यक्ष आहेत ते माजी नितेश जंगले आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. नितेश भाऊ, तुमचं WH news मध्ये स्वागत आहे. तुम्ही पार्टीचे नागपूर जिल्ह्याचे माजी अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. काय सांगाल, वंचित बहुजन आघाडीची आताची पोझिशन काय आहे सध्या?
जय भीम. सर्वप्रथम मी W news वार्ताला मी मनापासून धन्यवाद करतो. आज या रामटेक लोकसभा या ठिकाणी रामटेक शहरामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची बहुजन सत्ता अधिकार ही महासभा आहे. ह्या महासभाच्या निमित्ताने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या देशातली परिस्थिती, ह्या राज्यातली परिस्थिती ह्या ठिकाणी जनतेसमोर स्पष्ट करतील. बहुजन सत्ता अधिकार याचा अर्थ बहुजनांनी सत्तेमध्ये यावं आणि सत्तेत येऊन ह्या RSS प्रणित BJPला कसं ह्या सत्तेतून दूर करून आमच्या मूलभूत सोय ज्या हक्काच्या आहे त्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आम्हाला ते हक्क दिलं.
निश्चित तुम्ही जिल्हाध्यक्ष असताना तुमच्या कारकिर्दीमध्ये एक पंचायत समितीचा सदस्य आणि एक ग्रामपंचायत दौलामेटी सुद्धा निवडून आली होती. काय तुम्ही त्यावेळेस काय पॅटर्न लावला होता? बाळासाहेब आलेले आहे, बोला.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव ह्या देशाचे असे नेते आहेत की त्यांच्या नावाने ह्या देशातली, ह्या राज्यातली, ह्या छोट्या ग्रामपंचायतली त्यांच्या नावाने सीटा निघते. आजची परिस्थिती बहुजन वंचित आघाडीची हे पॉझिटिव्ह परिस्थिती आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये लोकसभेच्या ज्या बी सीटा लढतील ह्या नक्की निवडून येतील.
मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येने बाळासाहेबांच्या सभा होत आहे. काय निवडणुकीचं चित्र कसं राहणार?
जसं चित्र आहे सभेचं तसंच तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला निवडणुकीचं ते चित्र दिसेल. निवडणुकीमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर अगर महाविकास आघाडीमध्ये आले तर हे महाविकास आघाडीच्या एकमेव चेहरा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या 48च्या 48 सीटा ह्या निवडून येतील, हे जनता ह्या इथं ह्या ठिकाणी साक्ष आहे.
बाळासाहेब आंबेडकरांनी महाविकास मध्ये जाऊन निवडणुका लढावा की स्वतंत्र निवडणुका लढल्या पाहिजे?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा तो निर्णय, हा निर्णय ते स्पष्ट करतील. हे आम्ही कार्यकर्ते ह्या निर्णयावर बिलकुल आम्ही हे नाही करू शकत.
निश्चितच बाळासाहेब आंबेडकर जे आहे मंचाकडे आलेले आहे. आपण बघू शकता, बाळासाहेबांची एंट्री मंचावर झालेली आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण बघू शकता सगळे जे भीम सैनिक आहे आणि वंचित बहुजन कार्यकर्ते आहे ते सगळे उभे झालेले आहे. मी थेट दृश्य जे आहे रामटेकच्या सभेमधून हे तुम्हाला दाखवत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी संपूर्ण जे लोक आहे या सभेमध्ये आलेले आहे, बाळासाहेबांना जय भीम करण्यासाठी उभे झालेले आहे. आता काही वेळातच बाळासाहेब आंबेडकर यांची सभेला सुरुवात होणार आहेत. आपण आताच जिल्हाध्यक्ष नितेश जंगले, माजी जिल्हाध्यक्ष आहेत ते नितेश जंगले यांना तुम्ही ऐकलेलं आहे. आणखीनही यानंतर जे आहे अपडेट तुम्हाला आम्ही देत राहू. WS न्यूजवर हा संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, तो सुद्धा तुम्ही WS न्यूजवर जाऊन बघू शकता. तर निश्चितच WS न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. जय भीम.
आंबेडकर तसेच.